नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठाचं मालपोहा. त्यासाठी लागणार एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी छोटी रवा घेतलाय बारीक, एक वाटी गूळ घेतलाय आणि ही वेलची पावडर आहे आणि पाणी घेतलंय. आता आपण हे तयार करून घेऊया. तर आपण हे एक वाटी गव्हाचं गव्हाचं पीठ नाही, गूळ घालून घेऊया, गूळ विरघळून घेऊया. गूळ पाण्यामध्ये विरघळून घेऊया. बघा मी अर्धा पेला घातलाय. एक वाटी पीठ घेते गव्हाचं आणि हा रवा आहे बारीक करून घेतलाय, बारीक रवा आहे, अर्धा अर्धी वाटी आहे. आणि आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे बघा, चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि या गुळाचं पाणी आहे ते आपण थोडं थोडं करून ह्याच्यात घालायचं आहे, गाळून घ्यायचं, कारण पाण्यामध्ये कचरा वगैरे असू शकतो गुळामध्ये. बेटर आपण चांगलं तयार करून घेऊया. वेलची पावडर टाकली आणि थोडंसं घट्ट वाटतंय तर आपण थोडं पाणी घालून चांगलं बनवून घेऊया. पाहू शकता आपलं आता बॅटर तयार आहे. दहा मिनिटं झाकून ठेवलं होतं. बघा एकदम मस्त झालं आहे कसं. तर आपण आता कढईमध्ये ग-, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हवं तेवढं मोठं आपण करू शकतो. आता आपल्याला पाच मिनिटं हे ठेवायचं आहे. आपण आता हे उलटं करून घेऊया. मालपोहा आपण उलटा करून घेतलाय. आता दोन्ही बाजूने चांगला असा शेकून घ्यायचा. हा मालपोहा आपला दोन्ही बाजूने शेकलेला आहे. आपण आता काढून घेऊया. नमस्कार, आपली बघा मालपोहा थाली आता तयार झालेली आहे. बघा कशी छान झाले गव्हाच्या पिठाची मालपोहा येते मस्त. बघा कशी तोडून सुद्धा खाऊ शकतो आपण. हे पहा.